शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज सगळी घरातली कामं वगैरे उरकून बाहेर निघालो आहे. घरामध्ये अंधार झाला का तर दोन्हीकडचे पडदे वगैरे वडून घेतले. बँगलच्या ह्याच्या दुकानात आणि आम्ही इकडं आलो आहे चारूला अंशूला कपडे घेण्यासाठी. तर त्यासोबतच तुम्हाला आज मी बारामतीचं मार्केट हे दाखवते, भाजीपाला मार्केट वगैरे आणि बरंच देवपूजाचं ह्याचं सगळं साहित्य मिळतं बघा इकडे. आपल्याला जे काही लागतं तेवढं. मँगो वगैरे विकायला, भाज्या वगैरे. अगोदर मी यायचे, आठवड्याचा बाजार इथूनच सगळा घेऊन जायचे. आजकाल येत नाही, खूप कंटाळा येतो. मग जे काही असेल ते तिथले तिथंच खरेदी करते. मसाले वगैरे बघा. किराणाच्या ह्याच्या दुकानात छान असा किराणाही मिळतो. सगळं मिळतं या मार्केटमध्ये. मार्केट तसं मोठं आहे. मी आता शॉर्टकट घेऊन बघा, देवासाठी देवपूजेला हार वगैरे, फुलं वगैरे सगळं मिळून जातं. इथं आहे हे भांड्याचं शॉप. अगोदर छोटे मोठे भांडे लागले तर मी इथून घेऊन जायचे, जरा स्वस्त बी भेटायचे. तर बघा, ज्या दुकानावर अंशू चारूला यांना वापरायचे कपडे घ्यायला येते, बऱ्यापैकी चांगले मिळतात. ते दुकान तर आता बंद आहे. दुसऱ्या दुकानात बघू जातोय की नाही.
आम्हाला पैसे नाही मिळाले. आमच्या बाकी नाही पैसे.
तर बघा, आता मी या बुटीकमध्ये आले. मुलांना तर नाही घेत, पण मला वन पीस घ्यायचा होता का तर थोडा प्रवास होणार आहे 15-20 दिवसाचा, त्यामुळं माझ्याकडे वन पीस नव्हते. सगळे कॉट सेट ड्रेस वगैरे असे होते. त्यांना म्हणलं वन पीस मिळत असेल तर बघू, नवीन शॉप झाले तर चला आपण पाहूया, घेते की नाही घेते. हां, येईल. असा एकच वन पीस आहे इथं, नाहीतर सगळे पार्टी वेअर वगैरे आहे पर्सनल. असं सिम्पल एकच आहे. हा ट्राय करून बघितला, बघू अजून पॅन्ट वगैरे काय दुसरं मिळतंय का छान असं, नंतर विचार करू.
हे असलं पण घालून बघायचं.
असा ट्राय करून बघितलाय शर्ट आणि आता ट्रेनमध्ये चालली तशी पॅन्ट. मला नाही वाटत एवढं मला सूट होते ह्यांच्या रिॲक्शनवर. आजचं वातावरण खूप असं सुंदर बनलेलं आहे बघा. माझ्या छोट्याशा गार्डनमधले, म्हणजे हे समोरचे दाराच्या समोर येथे सगळे झाडं ठेवलेली आणि त्यामध्ये बघा लिली किती सुंदर असा येलो येलो कलरचा फुलं आहेत बघा. लिलीचे फुलं, पाऊस पडायला लागला की लिलीची सुरुवात होते. इथे बघा छान असं गुलाब, एकदम असं चॉकलेटी चॉकलेटी कलर आहे गुलाबाचा. इकडे बघा सदाफुली फुलली छान अशी.
इथे मोगरा, मोगरा पण खूप छान फुललं आहे आणि त्याचा वास खूप छान असा दरवळतो, खूप छान असा सुगंध देते. बघा सगळे दारात छान छान फुलं, किती सुंदर दिसते. आणि हे ना, हे तुमच्या घरी असेल तर या झाडाचं मला नाव नाही माहिती, आणि जर तुमच्या कोणाकडे असेल तर त्याला मी काय करते, मी पण खूप छोटीशी म्हणजे खूप म्हणजे एक दोन वेलचीच कटिंग घेतली होती आणि त्या कटिंगपासून मला असं असे लावले होते. मग आता बघा हे आत्ता सध्याला असं लावले आणि महिन्यानंतरच हे असं होऊन जातं. एका महिन्यात एक दोन महिन्यामध्ये हे असं होऊन जातं, नंतर असे लॉंग असं बनवून जातं, खूप असं लॉंगपर्यंत वेल बनवून जातात. आता हे सगळे मागच्या 5-6 महिन्यामध्ये लावलेले होते, पण उन्हाळ्यामुळे याची सगळी गळती झाली, नाही तर हे सगळ्या भिंती अशा गच्च छान अशा भरल्या होत्या. आता याला पण मी रिप्लांट करणार आहे, तुम्ही पण असंच करत जा. बघा हे मागच्या एक महिन्यात लावलेली हे 1 2, हे बघा 3, हे 4, हे गुलाबी कलरच्या फुलाचं गुलाबाचं झाड आहे, त्याला पण छान छान अशा कळ्या लागल्यात. आणि समोर तर बांधकाम चालू आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितलं असेल, ते बांधकाम पूर्ण झाले. आज मी बघते 5वा फ्लोअर चालू आहे, इथले तर समोर राहिला असताना लक्ष नाही, तर हे बांधकाम पण लवकर नसून जाईल आणि शेजारी चांगले असे राहायला येतील. बघा बघा झाडांची गर्दी कसली, खूप आवडतात मला झाडं, खूप म्हणजे खूप आवडतात. आणि त्यामध्ये मी स्वतःहून अशी कटिंग बिटिंग करून लावलेले असले ना, ते झाडं तर खूप छान असा आनंद देतात.